सन्माननीय श्री नरेशजी म्हस्के साहेब.
आपल्या सगळ्यांचा, मी लाडके म्हणणार नाही, आपल्या सगळ्यांचा लाडका निरंजन वसंत डावखरे यांच्या पदवीधर मतदारसंघाच्या शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी मित्रपक्ष युतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या या नियोजनाच्या बैठकीकरता उपस्थित आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे बांधकाम मंत्री आपल्या ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र श्री रवींद्र चव्हाण साहेब, ज्येष्ठ नेते गणेशजी नाईक साहेब, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार मंदाताई म्हात्रे, प्रतापजी सरनाईक, गीता जैन, रमेशजी पाटील, प्रशांत ठाकूर, महेश चौगुले, कुमार ऐलानी, माजी खासदार राजेंद्र गावित, रवींद्र फाटक, नरेंद्रजी मेहता, राष्ट्रवादीचे आनंद परांजपे, प्रमोद हिंदूराव, आमदार उमाताई खापरे, मनसेचे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, आर पी आयचे भास्कर वाघमारे, सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजेत कारण नुकतीच निवडणूक झालेली आहे त्याच्यामुळे, आणि जमलेल्या सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आज आपण सर्व आपल्या महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहात. मी प्रथम तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की या नरेश म्हस्के सारख्या रस्त्यावरील कार्यकर्त्याला आपण बारा दिवसात खासदार केलेला आहे आणि आपण जी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीमुळे हा नरेश म्हस्के खासदार पदावरती घासून नाही तर ठोकून आलेला आहे, केवळ आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे. आणि लगेचच पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागली निरंजन आणि आमची नेहमीच चर्चा होत होती, कशा पद्धतीने तयारी करायची, कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं. आणि बातमी आली की आमच्या अभिजित पानसेने फॉर्म भरला किंवा फॉर्म भरणार म्हणून त्यांनी जाहीर केलं. सगळ्यात मोठा पोटात गोळा माझ्या आला, कारण अभिजित पानसे पण माझा मित्र आणि निरंजन पण माझा मित्र, परंतु दोघांनीही निवडणुकीमध्ये प्रचंड असं काम केलेलं आहे. निवडणूक झालेले पाच सहा दिवस होत आहेत, सगळे पत्रकार या दोघांना सोडून माझ्या पाठीमागे की आता नरेश म्हस्के आपण काय करणार. मी त्या दिवशी फोन बंद केला आणि नाशिकला पळून गेलो, कारण आता उत्तर काय देणार. उत्तर जर निरंजन डावखरे योग्य म्हटलं की अभिजित पानसेला राग येणार, अभिजित पानसे योग्य म्हटलं तर निरंजनला राग येणार. मी आपलं रवींद्र चव्हाण साहेबांना फोन केला, चव्हाण साहेब अहो मिटवा आहे लवकर. मी रोज निरंजनला फोन करायचो, निरंजन हा विषय थोडासा संपव रे लवकर, फडणवीस साहेबांना सांग. एक वेळेस अभिजित पानसेला फोन केला आणि बोललो जरा बघूया काय त्याचं मन परिवर्तन होतं का. अभिजितला म्हणालो अरे किती नोंदणी केलीस तू, तर माझी एवढी एवढी, अरे निरंजनने एवढी मोठी नोंदणी केलेली आहे. अभिजितनी त्याच्या पुढचा आकडा सांगितला, बोलो झालं असं वाटोळं झालं, बोललो आता आता करायचं काय. पण खास करून फडणवीस साहेब मी तुमचे आभार मानेन की सगळ्यात मोठ्या संकटातून तुम्ही मला वाचवलं. कारण महायुती म्हणून निरंजनचं काम तर करायचं आहे, पण महायुतीमध्ये अभिजित पानसे पण आहे. अभिजित पानसे निरंजनचं काम केलं तर म्हणणार हा गद्दार आहे, बघा मला लगेच एहसान फरामोश कृतज्ञ आहे. आणि अभिजित तर मित्र लहानपणापासून, माझ्या अगदी डिझाईन बनवण्यापासून या इलेक्शनच्या अभिजितनी त्याच्यामध्ये सहभाग, अविनाशचा चेहरा मला आठवला, आता करायचं काय. परंतु केवळ फडणवीस साहेबांनी ती भूमिका घेतली आणि म्हणून आज अतिशय सलोख्याने आणि अतिशय आनंदपूर्ण वातावरणामध्ये आज या ठिकाणी आपण महायुतीमध्ये आपण एकत्र बसलेलो आहोत. निरंजन डावखरे यांचा विजय निश्चित आहे, काही त्याला कारण विरोधकांचा उमेदवार कोण आहे, काय आहे, काय किरकिर आहे, काहीही कोणालाच माहिती नाही, नावही कोणाला माहिती नाही. त्यामुळे निरंजनजी निवडून येणार. परंतु नरेश म्हस्केच्या निवडणुकीत जसे तुम्ही संध्याकाळी सगळे जमत होते, नरेश म्हस्के आगे बढो हम तुम्हारे साथ है, रोज आपल्या वॉर्डात रॅली काढत होते, तशी ही निवडणूक नाहीये. माझं निरंजनला विनंती आहे की उद्याच्या दिवसामध्ये वॉर्ड वाईज आपण त्यांचे पोस्टल ॲड्रेसनुसार जर आपण ती यादी दिली तर आम्ही शिवसेनेकडनं जी काही जबाबदारी आहे, खासदार म्हणून तर माझी जबाबदारी आहेच. आज आम्ही सरनाईक साहेब आणि आम्ही मीरा भाईंदरमध्ये होतो, नरेंद्रजी मेहता होतो, तर त्या ठिकाणी कशा बैठका लावायच्या त्याचं नियोजन सुद्धा सरनाईक साहेबांनी केलेलं आहे. काल मी नवी मुंबईत स्वतः गेलेलो, आमचे पक्षाचे पदाधिकारी होते, त्यांच्या वतीने कशा पद्धतीने प्रचार करायचा त्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. पण लवकरात लवकर आम्हाला वॉर्ड वाईज जरी काढून दिलं, विभाग वाईज जरी आपले जे काही मतदार आहेत त्यांची नावं जर आपण काढून दिलीत तर आमच्या लोकांना त्या लोकांपर्यंत आमचा संपर्क साधता येईल आणि निवडणुकीच्या दिवशी त्यांना त्या मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. जास्त आरडाओरड ओरड करायची नाहीये, जास्त बोंबाबोंब पण करायची नाही. आपण त्या मतदाराशी गाठायचा आहे, संपर्क साधायचा आहे. कारण बऱ्याच जणांना ह्या नि-, या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांनी रोल केलेला नाहीये, बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी रोल केलेला नाहीये. मला माहित आहे, जर कोणी किती काय बोललं तरी सिनेटची निवडणूक असेल किंवा हे पदवीधरमध्ये जास्त काही असा कोणाचा पदाधिकाऱ्यांचा सहभाग नसतो. ठराविक लोक हल्ली हल्ली म्हणजे मागच्या निवडणुकीपासून ही निवडणूक होते ही तरी लोकांना कळली, नाही तर यापूर्वी ही निवडणूक कधी होते काय होते हे सुद्धा कोणाला माहीत नव्हतं. परंतु तुम्हाला पक्षाच्या वतीने त्या त्या एरियातील त्या त्या पदाधिकाऱ्यांच्या व अन्ना ती यादी तुम्हाला दिली जाईल आणि त्यानुसार तुमचे जे काही त्यांच्याशी संपर्क असतील, जर संपर्क नसेल प्रयत्न करा. उगाच ओढून ताडून कोणाला तरी व-, व-, दहा वेळा त्याच्या घरी जाऊ नका, कारण तो पदवीधर आहे. आणि वेळ काळ सगळ्या गोष्टी पाळा. कधी लोकांशी आपण संपर्क साधणार आहोत ती वेळ पाळा, नाही ती रात्री अकरा आणि बारा वाजता तुम्ही त्याच्याकडे जा, निरंजनला मत द्या, देणार असेल तो पण देणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या काळजी आपण घे-, घेऊया. पक्षाचे पदाधिकारी, शहर प्रमुख असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, नगरसेवक असतील, तुम्हाला यादी उद्या जर यादी निरंजन जी डावखरे यांच्याकडनं आली तर त्यांचं पत्र असेल आणि त्यांचे काही पॅम्पलेट्स असतील ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, अ, आपण करायचं आहे. आणि निरंजनजी डावखरे यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिवसेना म्हणून आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ज्या पद्धतीने ठाणा लोकसभेमध्ये मला निवडून आणण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्याच पद्धतीने या ठिकाणी मी शब्द देतो की आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.